श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की देवपूजा करताना कोणती काळजी घ्यावी, कोणते नियम पाळावे आणि कशी देवपूजा करावी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या दैनंदिन जीवनाचा मुख्य आणि अतिमहत्त्वाचा असा भाग म्हणजे देवपूजा होय. आपण जर का आपल्या घरामध्ये जर का रोज देवपूजा होत असली तर आपल्या घरामध्ये आनंद निर्माण होतो, नवचैतन्य निर्माण होतो, कुटुंबामध्ये सुखी आणि आत्मविश्वासाची भावना निर्माण होते, प्रत्येकामध्ये काहीतरी नवीन चांगले करण्याची एक उम्मीद निर्माण होते. या सर्व गोष्टी फक्त देवपूजेमुळे होतात. पण देवपूजा करायची म्हणून करायची असे कधीच करत नसतात. तर देवपूजा करताना खूप काळजी घेणे आवश्यक असते. तर ती कोणती ती आपण बघूया. तर देवपूजा ही कधीही बारशी करू नये, म्हणजेच आंघोळीच्या आधी कधीही देवपूजा करू नये. आंघोळीच्या आधी देवांना हात लावू नये. आंघोळीच्या अगोदर देव घासू नये, म्हणजेच देवपूजा आंघोळीनंतर करायची असते. देवपूजा करताना आपण जेव्हा बसतो देवासमोर आसन टाकूनच बसावे, खाली जमिनीवर कधीही बसू नये. त्यानंतर देवपूजा करता करता मध्येच कुठे उठून दुसरे काम करू नये. देवपूजा करताना देवपूजाच करावी. त्यानंतर देवपूजा करताना नेहमी डोक्यावर पदर किंवा ओढणी ठेवावी. हे जरी तुम्हाला रोज शक्य नसले तरी जेव्हा जेव्हा तुम्ही महादेवाची पूजा आराधना करता, महादेवाची सेवा करता, त्यावेळी आवर्जून आपल्या डोक्यावर पदर हा असायलाच हवा. आता देवपूजा करतानाचे नियम कोणते आहेत? तर देवपूजा करताना अगदी साधे आणि सोपे नियम आपल्याला पाळायचे आहेत. ते नियम जर का आपण रोज पाळले तर काही त्यामध्ये कठीण नसते. पहिले म्हणजे देवपूजा करण्याआधी स्वतःला टीका लावून देवपूजेला सुरुवात करावी. तो टीका लावताना मधल्या बोटाने आपल्या डोक्याला कुंकू लावून घेणे. 2. आधी दिवा लावावा आणि मगच देवपूजेला सुरुवात करावी. 3. दिवा लावताना तुपाचा दिवा हा आपल्या डाव्या हातावर व तेलाचा दिवा हा आपल्या उजव्या हातावर लावावा. दिवा लावताना दोन्हीही दिवे तुम्ही लावू शकता किंवा एकही दिवा लावू शकता. जर दोन्ही दिवे लावत असाल तर आधी तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यावा. कोणतीही पूजा आराधना सेवा म्हणजे जपमाळ वगैरे करत असाल तेव्हा तुपाचा दिवा प्रज्वलित करा. पण या दोन्ही दिव्यांसाठी याच दिशा उपयुक्त असतात, म्हणजे आपल्या डाव्या हातावर तुपाचा दिवा आणि उजव्या हातावर तेलाचा दिवा. 4. आधी गणपती बाप्पांची देवपूजा करावी आणि मगच बाकी देवतांना न्हाऊ माखू घालावे.
5. देवघरामध्ये रोज नवीन वस्त्र अंथरावे, म्हणजे देवघरामध्ये खाली आपण जे वस्त्र टाकतो ते रोज बदलावे. 6. देवाचे वस्त्रसुद्धा रोज बदलावे. रोज नवीन वस्त्र देवांना घालावे, जसे की देवींना वस्त्र, त्याचप्रमाणे श्रीकृष्णाचा ड्रेस हा रोज बदलावा. 7. देवांची आंघोळ झाल्यानंतर त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना टीका लावावा व देवासोबतच तुमच्या ह्याच्यामध्ये देवघरामध्ये शंख आणि घंटी असल्यास त्याचीसुद्धा पूजा करून त्यांना टीका लावावा. 8. देवांना फुलं वाहावी. 9. धूप लावून देवांच्या समोर त्याचप्रमाणे सर्व घरामध्ये धूप फिरवावा. ज्या ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये देवांचे फोटो असतील त्या सर्व ठिकाणी धूपाची आरती करावी, म्हणजे एकदा गोल असं देवांसमोर आरतीसारखं ताट फिरवावं. 10. तो धूप फिरवत फिरवत पूर्ण घरातून तुळशीपर्यंत न्यावा. तेथेही तुळशीची हळदी कुंकाने पूजा करून तुळशीसमोरही तो धूप फिरवावा. 11. देवपूजा झाल्यानंतर आपल्या इष्टदेवतेचा जप करावा, म्हणजेच तुम्ही ज्याही कोणत्या देवाला मानता त्या देवाची एक माळ तरी जप सकाळी देवपूजा झाल्यानंतर हा तुमच्या घरामध्ये व्हायलाच हवा. त्यानंतर 12. सोबतच गणपती बाप्पांची, कुलदेवतेची व आपल्या इष्टदेवतेची आरती करावी. हे शक्य नसल्यास कापूर तरी जाळावा. 13. आरती झाल्यानंतर आवर्जून देवाला नैवेद्य दाखवावा. 14. स्वयंपाक जर का तुमचा झालेला नसेल तर देवासमोर एका वाटीमध्ये दूध टाकून त्यामध्ये थोडी साखर टाकून दूध साखरेचा नैवेद्य म्हणजे गोड दुधाचा नैवेद्य देवासमोर ठेवून पाणी आवर्जून ठेवावे व जेव्हा केव्हाही तुमचा स्वयंपाक होईल 10:30-11पर्यंत देवाला नैवेद्य दाखवूनच मग जेवावे. अशा प्रकारे आपली रोजची सकाळची देवपूजा करायची असते. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास दिवसभर आपल्या देवघरातील तेलाचा दिवा हा अखंड ठेवावा व संध्याकाळी आपण जेव्हा संध्यापूजा करतो म्हणजे दिवे लागणीला संध्याकाळच्या वेळी देवासमोर तुळशीसमोर आपण दिवे प्रज्वलित करतो तेव्हासुद्धा आपल्या इष्टदेवतेची, आपण ज्या देवाला मानतो त्या देवतेची एकमाळ आवर्जून आपल्या घरामध्ये जपायला पाहिजे. संध्याकाळीसुद्धा आपल्या घरामध्ये धूप लावावे. या सर्व गोष्टी असतात देवपूजेच्या. अशा प्रकारे रोजची देवपूजा हे करायची असते. अशी देवपूजा तुम्ही रोज केल्यास तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, शांतता नांदायला लागेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. तुम्हाला काही समस्या असल्यास नक्कीच कमेंटमध्ये विचारा, मी त्यांचे उत्तर तुम्हाला नक्की देईल. श्री स्वामी समर्थ.